नमस्कार, आपण पाहताय Vजण-मत NEWS channel. बेनाडी सार्वजनिक स्मशानभूमीची दुरुस्ती तात्काळ करावी, ग्रामस्थांची होत आहे मागणी. बेनाडी गावच्या उत्तर बाजूला बेनाडी हुन्नरगी रोडच्या लगत असलेल्या सार्वजनिक स्मशानभूमीची खूपच दुरावस्था झाली असून या स्मशानभूमीचे शेड दुरुस्ती व स्मशानभूमी परिसर स्वच्छता करावी अशी मागणी ग्रामस्थांच्यातून होत आहे. गेल्या अनेक वर्षापासून विविध जातीतील मयत झालेल्या व्यक्तीचा अंत्यसंस्कार या स्मशानभूमीत केला जातो. वापरलेल्या टायरमधील तारा, काट्या, मडकी, स्टीलची भांडी, विविध वस्तू स्मशानभूमीच्या परिसरात सर्वत्र पडलेल्या दिसून येत आहेत. या स्मशानभूमीच्या संरक्षण भिंतीच्या आत बाजूला विविध प्रकारची झाडे झुडपे उगवले असून स्मशानभूमीचे शेड व लोखंडी अँगलसुद्धा सध्या निखळलेल्या अवस्थेत, निम्म्याहून अधिक पत्रे फुटलेल्या अवस्थेत दिसून येत आहेत. सदरची स्मशानभूमीची दुरुस्ती ग्रामपंचायतीच्या प्रशासकीय प्रशासकांनी ताबडतोब करण्याची मागणी होत आहे. यावेळी बोलताना ग्राव ग्रामस्थ अनिल पाटील व रायप्पा बेरड यांनी गावातील या सार्वजनिक भूमीची स्मशानभूमीची विविध जातीतील मृत व्यक्तीवरती अंत्यसंस्कार करण्याचे केंद्र असून गावातील व बाहेरगावातील लोक अंत्यसंस्काराच्या वेळी या ठिकाणी उपस्थित असतात. त्यामुळे या स्मशानभूमीची, शेडची व परिसराची स्वच्छता महिन्यातून एकदा तरी ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात यावी अशी मागणी लोकांच्यातून केली जात आहे. जनमत न्यूजसाठी पांडुरंग मदाळेसह रणजित kolekar, बेनाडी. ऊसाची रोपे हवी आहेत का? तर चला मग, स्वस्तात मस्त आणि जबरदस्त अशी ही रोपे तुम्हाला मिळतील केवळ एक रुपये पन्नास पैशाला एक रोप या दराने. संध्या ऊस रोपवाटिका, कसबा सांगाव रोड, कागल. फाउंडेशन बियाणांच्यापासून बनवलेली उत्कृष्ट व दर्जेदार रोपे. शिवाय आमच्याकडून रोपे घेतल्यास पहिली आळवणी मोफत केली जाईल. तर संपर्क करा संध्या ऊस रोपवाटिका, कसबा सांगाव रोड, कागल. ऊसाचा दर एक रुपये पन्नास पैसे एक रोप.